रिझर्व्ह बँकेच्या कारभारामध्ये अर्थमंत्रालयाच्या गरजेपेक्षा जास्त हस्तक्षेप हा रिझर्व्ह बँकेच्या कर्मचाऱ्यांसाठी अपमानास्पद आहे, असा आरोप रिझर्व्ह बँकेच्या कर्मचाऱ्यांनी केला आहे. तसंच हा हस्तक्षेप तातडीनं थांबवावा असं पत्रही कर्मचाऱ्यांनी गव्हर्नर उर्जित पटेल यांना लिहिलंय. नोटबंदीनंतरच्या गैरव्यवस्थापनामुळे आरबीआयची छबी आणि स्वायत्ततेला धक्का बसत असल्याचा आरोप कर्मचाऱ्यांचा आहे. All India Reserve Bank Workers फेडरेशनचे सूर्यकांत महाडिक यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी या पत्रावर स्वाक्षऱ्या केल्या.
कारण उर्जित पटेल फार हुशार व्यक्ती आहे, हुशार आहे, तज्ज्ञ आहे आणि असे गव्हर्नर असताना काय गरज आहे जॉईंट सेक्रेटरीची? मुंद्रा, विश्वनाथन, गांधी, आता आचार्य डेप्युटी गव्हर्नर येत आहेत, यांच्यासारखे इंटेलिजंट डेप्युटी गव्हर्नर असताना जॉईंट सेक्रेटरीची नेमणूक काय गरज आहे करण्याची? रिझर्व्ह बँकेची मॅनेजमेंट कॅपेबल आहे आणि म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटने रिझर्व्ह बँकेच्या मॅनेजमेंटला फ्री हँड दिला पाहिजे. आणि एवढी वर्ष रिझर्व्ह बँकेचा कारभार एवढा स्वच्छ आहे, एवढा स्वच्छ आहे, तो ह्याच्या पुढेही स्वच्छच राहणार आणि म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटने ह्याच्यात हस्तक्षेप करू नये.